नमस्कार, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बाजारात सध्या हिरवेगार वाटाणे दिसत आहेत, तर आज आपण वाटाण्यापासून मस्त चटपटीत खमंग कुरकुरीत असे चार वेगवेगळे पदार्थ पाहणार आहोत. करायला एकदम सोपे आणि झटपट होणार आहेत. पहिला पदार्थ आपण इथे आज मस्तपैकी वाटाण्यापासून कुरकुरीत टिक्की किंवा वडे बनवणार आहोत. चला तर मग पाहूया. त्यासाठी सर्वात अगोदर मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेले आहे आणि एक वाटी हिरवे वाटाणे घेतलेले आहेत आणि या भांड्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर यात आपण थोडासा लसूण टाकून घेतलेला आहे, एक चार पाकळ्या, आणि हे आपण वाटून घेतलेलं आहे. वाटताना आपल्याला हे थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं, एकदम बारीक अशी आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची नाही. मागे पुढे करून मिक्सर फिरवलं तर असं जाडसर वाटलं जातं. आता वाटलेलं वाटण आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता यात काढून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला एक वाटी बेसन पीठ टाकायचं आहे आणि दोन चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेली आहे, थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. त्यानंतर पाव चमचा जिरे पावडर टाकून घेतलेला आहे, दोन चमचे पांढरे तीळ टाकून घ्यायचे. तीळ टाकल्यामुळे अगदी छान अशी खुसखुशीत होते आणि टेस्टही खूप छान लागते. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. एकदम पाणी जास्त टाकू नाही टाकू नका, नाहीतर लगेचच हे पातळ होतं. आता आपण थोडंसं पाणी टाकून छान असं हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. या पद्धतीने आपले हे पीठ भिजून तयार झालेलं आहे. यातला एक छोटासा गोळा घ्यायचा आणि तो हाताने गोल करून घ्यायचा आणि आपण याला थोडंसं पसरून घ्यायचं आहे ना, अशा पद्धतीने याचे वडे किंवा टिक्की बनवून घ्यायची आहे. आता इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण हे वडे सोडून घेऊया. तेलात सहज बसतील एवढे वडे आपल्याला यामध्ये सोडून घ्यायचे आहेत आणि मीडियम गॅसवर हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आलटून पालटून दोन्ही साईडने छान कुरकुरीत होईपर्यंत हे तळून घ्यायचं आहे. कलर पण खूप मस्त येतो आणि अगदी चटपटीत अशी लागते. सगळ्या बाजूनी छान तळलेले आहेत, याला आपण काढून घेऊया आणि काढून घेतल्यानंतर आपण याला सॉससोबत खाऊ शकता किंवा नुसतेही खाल्ले तरी खूप मस्त लागतात. यातले एक मी तुम्हाला तोडून पण दाखवते. हे वडे अगदी कुरकुरीत असे होतात. अशा पद्धतीने हा आपला पहिला पदार्थ तयार झालेला आहे. आता आपण दुसरा पदार्थ पाहूया. त्यासाठी इथे मी एक वाटी वाटाणे घेतलेले आहेत. गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे आणि पाव चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. मोहरी जिरे छान तळल्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा एक दोन मिनटं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण अर्धी वाटी टोमॅटोची पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि ही टोमॅटोची पेस्ट आपल्याला तीन चार मिनटं तेलावर परतून घ्यायची आहे. छान तेल सुटल्यानंतर यामध्ये आपण हळद टाकून घेतलेली आहे. घरी बनवलेलं काळं तिखट टाकून घेतलेलं आहे. एक चमचा बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर एक चमचा शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे आणि हे सगळं आपल्याला एक दोन तीन मिनटं तेलावर परतून घ्यायचं आहे. छान तेल सुटल्यानंतर यामध्ये आपण जे वटाणे घेतलेले होते ते वटाणे टाकून घ्यायचे आहे आणि फोडणीत मिक्स करून घ्यायचं आहे. फोडणीत मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. साधारणतः मी इथे एक वाटी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि पाव चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि याच्यावर ताट ठेवून आपल्याला एक चार पाच मिनटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे. चार पाच मिनटांनी आपण झाकण काढून पाहूया. भाजी मस्त शिजलेली आहे. ही आपली वटाण्याची चटपटीत अशी भाजी तयार झालेली आहे. ही भाजी अगदी करायला सोपी आहे पण खायला खूप टेस्टी अशी लागते. आता आपण तिसरा पदार्थ पाहणार आहोत. त्यासाठी ते मी एक वाटी वटाणे घेतलेले आहेत. त्यानंतर एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास भिजवून घेतलेले आहेत आणि तांदूळ भिजवून घेतल्यानंतर याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकताना यामध्ये पाणी टाकायचं नाही. जेवढं पाणी तांदूळ टाकताना पाणी गेलं तेवढंच पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही. आता आपण हे झाकण लावून घेऊया आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. एकदम बारीक असं आपण हे वाटून घेणार आहोत. जर अगदीच कोरडं होत असेल तर थोडंसं पाणी टाकून घ्या, नाहीतर पाणी टाकायची गरज पडणार नाही. बॅटर आपल्याला पातळ बनवायचं नाही. आता वाटलेल्या तांदळाचं बॅटर आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्याच भांड्यामध्ये जे वटाणे घेतलेले होते ते वाटून घेतलेले आहेत. वटाणे मी थोडेसे जाडसर असे वाटून घेतलेले आहेत. आता हे वाटलेले वटाणे आपण तांदळाच्या बॅटरमध्ये टाकून घ्यायचं आहे. सगळे वटाणे आपण या बॅटरमध्ये टाकून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. थोडासा ओवा टाकून घेतलेला आहे. थोडेसे जिरे टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर याच्यात आपल्याला पाव चमचा धणे पावडर टाकून घ्यायचे आहे. पाव चमचा जिरे पावडर टाकून घेतलेली आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. हे सगळं आपण एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपल्याला एक चमचा बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. बेसन पीठ टाकल्यामुळे टेस्ट ही खूप छान येते, त्यामुळे मी इथे एक चमचा बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. जर तुमचं बॅटर पातळ झालेलं असेल तर तुम्ही थोडंसं आणखी बेसन पीठ टाकून घेऊ शकता आणि ते व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. त्यानंतर मी इथे गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. जे आपण बॅटर बनवून घेतलेलं आहोत त्या बॅटरचे आपल्याला तेलामध्ये भजी सोडून घ्यायची आहेत. ही भजी खूप मस्त होतात, अगदी चटपटीत अशी होतात. आपण नेहमी तर कांदा भजी बनवतोच, पण त्याऐवजी असे वाटाण्याची भजी बनवली तर सर्वांना खूप आवडतील आणि काहीतरी वेगळे आणि नवीनसुद्धा खायला मिळेल. आता आपण मीडियम गॅसवर ही भजी तळून घ्यायची आहे. सतत हलवून आपण ही भजी तळून घ्यायची आहे. चहाच्या वेळी तुम्ही ही भजी खायला खूप मस्त लागतात. संध्याकाळचा चहा आणि त्यासोबत ही गरमागरम भजी जर मिळाली तर सगळेजण आवडीनेच खातील आणि ही भजी खूप छान होतात. मी ते भजी काढून घेते. आपली भजी ही तळलेली आहे, तुम्ही पाहू शकता कलर पण खूप मस्त येतो. अशाच पद्धतीने आपण राहिलेली भजी पण तळून घ्यायची आहे. भजी काढून घेतल्यानंतर यातलं एक मी तुम्हाला तोडून पण दाखवते. तुम्ही पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे आणि खूप छान झालेली आहे. त्यानंतर आपण चौथी रेसिपी पाहणार आहोत. मी ते मस्तपैकी मटर पुलाव बनवलेला आहे. आपण गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी आणि जिरे टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी दोन तमालपत्रे टाकून घेतलेले आहे आणि तीन चार काळे मिरे, दालचिनीचा तुकडा आणि दोन लवंग टाकून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यात पाच सहा काजू टाकून घेतलेले आहेत, चार पाच हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत आणि ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. गाजराचे थोडेसे लांब लांब असे तुकडे टाकून घेतलेले आहेत. एक बटाटा बारीक चिरून घेतला होता तो पण टाकून घेतलेला आहे. एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे तो पण यामध्ये टाकून घेतलेला आहे. हे सगळं आपल्याला एक दोन तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यात मी एक वाटी हिरवे वाटाणे टाकून घेतलेले आहेत. आता वाटाणे टाकल्यानंतर आपण परत याला मिक्स करून घेऊया आणि एकाद मिनटं परतून घ्यायचं आहे. एकाद मिनटं परतून झाल्यानंतर मी इथे दीड वाटी बासमती तांदूळ अर्धा तास अगोदर भिजून घेतलेले होते, ते तांदूळ यामध्ये टाकायचं आहे आणि हलक्या हाताने आपण हे फोडणीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स झाल्यानंतर आपण यात चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे किंवा बिर्याणी मसाला टाकून घेतलं तरीही चालेल. आता परत आपण याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ आणि यामध्ये आपल्याला गरम केलेलं पाणी टाकून घ्यायचं आहे. मी दीड वाटी तांदूळ घेतलेला आहे तर तीन वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे. तांदळाच्या दुप्पट आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकून घेतल्यानंतर आपण याला परत हलक्या हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला पाणी जास्तही टाकायचं नाही आणि कमीही टाकायचं नाही. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम गॅसवर आठ ते दहा मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. मध्ये तुम्ही काढून पाहू शकता. आठ दहा मिनटानंतर आपण झाकण काढून पाहूया.
हे आपले मटर पुलाव तयार झालेला आहे. एकदम सुटसुटीत असा हा आपला मटर पुलाव होतो. तुम्ही पाहू शकता गरम असला तरीही खूप मोकळा असा झालेला आहे आणि छान शिजलेला पण आहे. आपण याला थंड करण्यासाठी ठेवून देऊया. एक पाच मिनटं थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर मी इथे काढून घेतलेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. मस्त आणि चटपटीत आपला हा मटार पुलाव तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण मटारपासून चार वेगवेगळ्या रेसिपी पाहिलेल्या आहेत. एकदम सोप्या, झटपट होणाऱ्या आणि सर्वांना आवडणाऱ्यासुद्धा आहेत. यातला सर्वात जास्त पदार्थ तुम्हाला कोणता आवडला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि आजची रेसिपी आवडल्यास प्लीज चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.